जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक 19 नोव्हेंबर 2021 ते शुक्रवार 26 नोव्हेंबर 2021.
पाहते पांडव अखंड वनवासी, परित्या देवासी आळवीती. अक्षरशः देवाची प्रार्थना करावी, पण देव असा आहे महाराज, ज्या पांडवांबरोबर, ज्या माझ्या पांडवांबरोबर श्रीकृष्ण परमात्मा होता, त्या पांडवांना चिंता करण्याची गरज नव्हती. वाहिल्या चिंता, उद्वेग सर्व सर्वस्व देवाला दिलं होतं. काय बघायचं, चल देवा वनवास ना तर वनवास. आज देवाने जे केलं होतं ते देवाकडं मागण्याजोगं काही उरलंच नव्हतं. देव स्वतः सोबत होता वनवासाकरता. अजून काय त्याच्यापेक्षा असावं? यापेक्षा दुःख वेगळं नाही माणसाच्या जीवनात. देवाला अवस्था ती प्राप्त व्हावी. 14 वर्षाचा वनवास माझ्या रामचंद्र प्रभूंनी केला खरा आहे, पण माता सीता यायला चुकल्या नाही. ही संधी पुन्हा नाही प्रभू, पुन्हा नाही प्रभू. राजगादीवर मला उद्या सुद्धा बसता येईल हो, पण वनामध्ये जाण्याचं सौभाग्य माझं वनात सौभाग्य आहे, मी घरी जमणार नाही प्रभू, मला तुमच्या बरोबर यायचंय प्रभू. अशी संधी भगवंत कधी सोडत नाही. म्हणून पिंपळकर वासियांनो हात जोडतो, आजच्या कथेचा संदेश घेऊन जा घरी. दुःखात असाल ना तर फक्त देवाचं नामस्मरण करा. देव तुम्हाला सोडून गेलेला नाही. तुम्ही देवाला गरिबीत आणि त्या ठिकाणी श्रीमंतीमध्ये सुद्धा विसरू नका. मध्ये तो तुमच्या सोबत असतो रे दादा. उभा हा भाविकासाठी, तो त्याच्यासाठी उभा आहे तिकडे. तुमच्या आमच्या करता तो श्रीमंतीत उभा राहील, यात काही नवल नाही, यात काही शंकाच नाही. देव सदैव प्रसन्न राहील आपल्या करता, पण दुःखामध्ये सुद्धा तो सहभागी असतो, फक्त आपल्याला दिसला पाहिजे. आणि म्हणून पांडव अखंड वनवासाकरता निघतात, भगवान सोबत आहेत. अशी अवस्था. एके दिवशीचा प्रसंग आहे. धर्मराज आणि श्रीकृष्ण भगवान एका ठिकाणी बसतात, विचार विनिमय करतात. अहो, शिष्टाई करण्याकरता तरी तुम्ही जा आणि त्या दुर्योधनाला, त्या सर्व कौरवांना सांगा का त्यावेळेला तुम्ही सत्तेचा माज म्हणतो आपण त्याला, सत्ता मिळाली म्हणून तुम्ही आम्हाला हाकलून दिलं, काही शंका नाही, परंतु तुम्ही आता माझा ऐकणार असाल तर म्हणून सांगा देवा, तुम्ही तरी जाऊन सांगा. म्हणून भगवान त्या ठिकाणी गेले. पण जाण्या अगोदर धर्मराज आणि त्या ठिकाणी आमचे श्रीकृष्ण भगवान दोघा जणांची चर्चा सुरू झाली. भगवान सांगू लागले, युद्ध अटळ आहे धर्मराज, युद्ध अटळ आहे, युद्ध करावं लागेल, यात काही शंकाच नाही. असं म्हटल्यानंतर स्वतः धर्मराज सांगतात, देवा युद्ध नको वाटतं रे, सांग त्यांना 5 गावं तरी द्या, 5 नाही तर आम्हाला राहता येईल अशी एवढी भूमी तरी कमीत कमी दान द्या म्हणून सांग देवा. देव निघाला, पण जाताना नकुल सहदेव यांना बोलवलं आणि त्यांनाही विचारलं, नकुल सहदेव तुला काय वाटतं? त्यावेळेला त्यांनी सुद्धा सांगितलं, धर्मराजाने सांगितलं मरायला तयार आहे, ते जे सांगतील त्या पावलावरती पाऊल ठेवून आम्ही चालायला तयार आहे. ठरल्याप्रमाणे भगवान निघाले. अर्जुनाला शेवटी विचारलं आणि अर्जुनाने सांगितलं, बघा मागून जर कधी त्यांनी होकार दिला तर खूप मोठी गोष्ट होईल, युद्ध होणार नाही, आणि असं नाही म्हटलं तर मग युद्ध आपण करायला सुद्धा तयार आहे. आणि म्हणून भगवान गेले शिष्टाई करण्याकरता. आपल्या सगळ्यांना प्रसंग माहीत आहे. भगवंताचा रथ दौडत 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 त्या ठिकाणी हस्तिनापूरमध्ये आलेला आहे. हस्तिनापूरमध्ये आल्यानंतर आमचे विदुरजी तिथे त्या गर्दीमध्ये उभे होते आणि विदुरजी तिथे त्या ठिकाणी आल्यानंतर पाहतात भगवंताचा जो रथ आहे तो अत्यंत स्थूल अवस्थेमध्ये इथपर्यंत येतो आहे, हस्तिनापुरापर्यंत. आणि माझे विदुर काका त्या रथाकडे अत्यंत डोळे लावून बघतायत, माझ्या देवाचं मला कधी दर्शन होईल. भक्त आणि देव याच्यातलं ते नातं होतं खरं तर. देव शिष्टाईला येणार हे विदुरांना माहिती होतं. तुमच्या आमच्यापेक्षा त्या देवाला तुमची काळजी असते. तुमच्या घरातले लोक तुमची किती काळजी करतील मला नाही वाटत किती करतील, नाही सांगू शकत, पण देव आपली किती काळजी करतो हे फक्त आपल्यावरती संकट आल्यानंतर आपल्या लक्षात येतं. पुढे संकट असतं, जन्म मरणाचा प्रश्न असतो, देव म्हणतो नाही माझा भक्त आहे, तिथे सावरायला देव उभा असतो. आपल्याला दिसेल तेव्हा ते नक्की कळेल. असो, विदुरजी पाहतात, विदुरजी म्हणतात देव माझ्याकडे बघितल्याशिवाय राहणार नाही. आणि भगवान सुद्धा तसं नाटक करतो, जाता जाता रथामधून खाली वस्तू टाकतो आणि खाली वस्तू घेण्याच्या त्या ठिकाणी योगामध्ये अशी नजर करून त्या ठिकाणी विदुराकडे बघतो. विदुरजी म्हणतात, वा प्रभो, धन्य आहे प्रभू, तुम्ही माझ्याकडे नजर करून बघितलं ना, याच्यातच सर्वस्व समाधान आहे. भगवान शिष्टाई करण्याकरता गेले आणि शिष्टाई करण्याकरता जात असताना विदुरांनी खुणकवलं होतं. विदुराच्या घरी आपण आता उद्या भगवंताला घेऊन जाऊ. परंतु हस्तिनापुरामध्ये गेल्यानंतर भगवान हस्तिनापुरामध्ये जातात आणि त्या ठिकाणी दुर्योधनाला विचारतात, दुर्योधन मी तुला विनंती करतो, प्रार्थना करतो, मी तुला विनंती करतो, प्रार्थना करतो, विनाश होण्याच्या अगोदर, युद्ध होण्याच्या अगोदर कौरवांना मी प्रार्थना करतो. भगवंताचे बोल आहेत, युद्ध करू नका, अटळ युद्ध आहे असं पांडव सुद्धा म्हणतात, परंतु युद्ध करण्याचं कारण उरत नाही. त्यांना फक्त फक्त राहण्याकरता जागा दे, 5 गावं दे, राहण्याकरता जागा दे. त्यांनी सांगितलं सुईच्या टोकावर मावेल एवढी जमीन सुद्धा आम्ही देणार नाही. युद्ध अटळ ठरलं. भगवान शिष्टाई करून माघारी आले, पुन्हा पिंपळगावमध्येच आले. <laughs> आणि मग आल्यानंतर बरं का बाबा आले आणि सांगितलं की बघा आपल्याला युद्ध करावं लागणार आहे, पण कोणासोबत? कोरोनासोबत. हा, कोरोनासोबत. <laughs> दुसरं कोणासोबत युद्ध करायला आपल्याला सांगणार नाही भगवान. ज्यांनी लस घेतल्या नसेल त्यांनी घेऊन टाका, जे राहिला असेल त्यांनी घेऊन टाका, हो की नाही? दुसरा पहिला झाला असेल तर दुसरा घ्या. हे युद्धच आहे महाराज आपलं पण. हा चला, मला पुढे जायचंय. म्हणून भगवंत मागे आले आणि पांडवांना सांगितलं. दुर्योधन काही ऐकायला तयार नाही, कौरव ऐकायला तयार नाही, युद्ध अटळ आहे. लक्षात घ्या, आपला दादा एका युद्धामध्ये शहीद झालाय. वीराची ती जात असते. लोक आम्हाला नेहमी म्हणतात, महाराज मग कौरवाला मान्य नव्हतं, मग पांडव निष्ठावान होते, अखंड वनवास केला, एवढे त्या ठिकाणी देवनिष्ठ होते, धर्मनिष्ठ होते, काय एवढी मोठी जीवितहानी केली? लोक आम्हाला प्रश्न करतात. पण लक्षात घ्या, वीराची जात आहे. वीर कधी माघारी येत नसतो माय. वीर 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 तो वीर असतो. अर्जुनानं सांगितलं, अरे धनुर्विद्या एवढी शिकलो कशा करता, युद्ध करायला तयार आहे. भगवान सुद्धा सगळ्यांना तयार करतात. सगळ्यात जास्त सैन्य कौरवांच्या बाजूनी आणि सर्वात कमी सैन्य आमच्या पांडवांच्या बाजूनी. परंतु एक लक्षात घ्या, सैन्य मोठं असून चालत नाही. लक्षात घ्या, सैन्य मोठं असून चालत नाही. सैन्याचा सेनाधारी प्रमुख महत्वाचा असतो. रथ किती मोठा आहे, गाडी किती मोठी आहे याच्यावर अवलंबून नाही, त्याचं सारथ्य करणारा व्यक्ती किती श्रेष्ठ आहे याला महत्व असतं. अर्जुनाच्या रथावर भगवान स्वार झाले, कथा सगळ्यांना माहिती आहे. भगवान सारथी झाले आणि सारथी होऊन रथ हकलला. आणि भगवान सारथ्य करत असताना त्या भूमीपर्यंत नेतात. कुरुक्षेत्रे धर्मक्षेत्रे या ठिकाणी नेल्यानंतर तिथं आता धर्म जिवंत होणार होता. तिथं आता फक्त आणि फक्त धर्मच करावा लागणार होता. जीवितहानीचा विचार केला जाणार नव्हता, कुटुंबाचा विचार केला जाणार नव्हता, गुरुचा विचार केला जाणार नव्हता. झालं तेच अर्जुन सांगू लागला भगवंताला, मी युद्ध करणार नाही. समोर कौरव उभे होते, समोर घरातलेच माणसं उभे होते, त्यांच्या बरोबर युद्ध करायचं होतं. जगातला असा एकमेव योद्धा आहे अर्जुन का त्याने सांगितलं, मी माझ्या गुरुला मारणार नाही, मी माझ्या माझ्या घरातल्यांच्यावरती वार करणार नाही.
माझे आपतेष्ट आहेत, माझे त्या ठिकाणी कौटुंबिक आहेत. अर्थात आपले आता भावकी छोटासा बांध असतो, जास्त नाही बरं, छोटासाच असतो. इकून एक खोरं तिकून एक खोरं, बांधच ठेवत नाही. बरं झालं, मग तेवढ्यात काय पिकतं? काहीच नाही. येऊन आलं तर गवतच, बाकी काही नाही. ते पण कशाला कामी? जनावरायला. शुल्क काहीच नाही. भांडण कोर्टापर्यंत, खर्च लाख रुपये, बर्बाद दोन्ही कुटुंब. किती अवघड आहे. त्याने एकूण एक टिकाऊ मारलं, एकूण दोन टिकाऊ टाकतात. नको दादा. आणि हे महाभारतापासून चालत आलेले. लोक म्हणतात असं का होतं, हे तेव्हापासून सुरू आहे. ऐका ऐका, मला भागवताकडे घेऊन जायचंय तुम्हाला, म्हणून हे सांगावं लागतं. आपल्या भाषेमध्ये भावकी समोर उभी होती. कधी भांडू नका दादा. शेवटच्या वेळेला चार खांदेकरी आपल्या भावकीतले पुढे येतील आणि आपल्याला शेवटचा निरोप देतील. ती या जगातली सर्वश्रेष्ठ आपली भावकीच असते, हे लक्षात ठेवा. भांडण करू नका, वाद करू नका, कुटुंबाचा कलह खोड खोड जे आहेत जुने ते लावून धरू नका. काही काही उरलं नाही त्यामध्ये, काही उरलं नाही. कौटुंबिक वाद अर्जुनाने मिटवला आणि अर्जुन सांगू लागला देवाला, जमणारच नाही म्हटलं युद्ध करायला. जमणार नाही म्हटल्यानंतर घडलं असं, भगवान सांगू लागले, अरे तू धर्म करायला निघाला होता, तुला मी गीताचा उपदेश करतो आता. आणि मग तिथे गीता उपदेशली, भगवंताने गीता त्या ठिकाणी सांगितली. आणि गीता सांगत असताना सांगितलं, अरे अर्जुना तुला युद्ध करावंच लागेल. कारणम यश युद्ध, तुझं कारण आहे युद्ध करण्याचं, तुला कळत नाही अर्जुना, तू वेडा आहेस, तू त्या ठिकाणी असा कसा करतोय, तू गदा त्या ठिकाणी धनुर्धारी आहेस. अरे तुझे सर्व जे काही तुझे भाऊ आहेत हे अत्यंत उत्कृष्ट धनुर्विद्या शिकलेले आहेत, तुझा विजय होऊ शकतो, असं का बोलतोस, असा अपशब्द का काढतोस, असं भगवान सांगू लागले. अर्जुन मान्य करायला तयार नाही. अर्जुन म्हणतो, देवा मी युद्ध करणार नाही. आता असं म्हटल्यानंतर वीराने शुराने शूरत्व दाखवावं लागतं वेळ आली तर. वेळ आली तर. हा, तुम्हाला मी भांडणं करायच नाही सांगू लागलो, नाहीत लोक म्हणतील महाराज हा मला सांगू लागले घरातल्या घरातच भांडणं लावून गेले. नाही भाऊ, तो त्या गोष्टी मी सांगण्याकरता आलेलो नाही आणि मला सांगणं नाही. उलट ते कलह कसे मिटतील यावर जास्त आमचा प्रकाश आहे. असो, भगवंताने सांगितलं तुझ्या घरातले असले म्हणून काय झाले, मग धर्म धर्म फार महत्वाचा. तुझा सुराचा धर्म आहे, तू निभावलाच पाहिजे. पाकिस्तान समोर आहे, कसली भीडभाड आहे. दोन गोळ्या एका जवानावर घातल्या आपल्या भारत मातेच्या देशातल्या जवानावर, चार गोळ्या पुढच्या पुढच्या लोकांकरता गेल्याच पाहिजे. हा शूरवीराचा धर्म आहे आणि तो केला पाहिजे.
कारण असतो युद्धाला. आपल्याकडे कारगिल युद्ध येणार आहे, हा नाशिकचा एक कारगिल युद्ध आहे, तो येणार आहे, त्याला विचारू आपण आल्यानंतर. कारण होतं त्यावेळेला, कारण कुठलंच नव्हतं. पाकिस्तानने धुसफूस केली आणि मुद्दामून कारण काढलं, भारताला युद्ध करावं लागलं. परिस्थिती नसताना युद्ध केलेलं कारगिलचं युद्ध, काहीच गरज नव्हती. बळजबरी पाकिस्तान कुरघोडी करत होता आणि कुठली न कुठली खुसफुट काढून त्या ठिकाणी त्या युद्धाच्या परिस्थितीमध्ये निर्माण तशी परिस्थिती करत होता. भांडण करणं वेगळं आणि भांडण करायला लावणं वेगळं. लक्षात आलं का? सोपं सांगतो, भांडण करायची गरज नाही हो, पण पुढची पार्टी दमच खात नाही. <laughs> बरोबर आहे का बाबा? म्हणजे या प्रकारातला प्रकार असो. आता ते पुढे सगळे असे हातामध्ये बाण घेऊन, आणि अर्जुन म्हणतो युद्ध करायचं नाही. भगवान म्हणले जमणार नाही, तू शूर आहे, वीर आहे, जमणार नाही. शूरावीराचा तो धर्म आहे, तो तू केला पाहिजे. अर्जुना मी तुला उपदेश करतो. आणि त्यावेळेला गीता उपदेशली, भगवंताने त्याला गीता सांगितली आणि गीतेचा उपदेश केला, त्याला खरा धर्म कळाला आणि खरा धर्म जो जाणतो तो शूरवीर होतो, असं आपल्याला या कथेच्या माध्यमातून सांगता येईल. आपल्याला जाता क्षणी एवढंच सांगतो, माय आजच्या कथेतनं एवढं वाक्य घरी घेऊन जा. अरे आपल्या देशामध्ये काही धर्म करणारी माणसे, वारकरी वारी सोडणार नाही, काही होऊ दे, देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो. बरोबर आहे की नाही बाबा? काही हो, देह गेलं तरी चालेल, देहाची पर्वा न करता जो वारी करतो, जो प्रचंड भगवंतावरती प्रेम करतो, तो धर्मनिष्ठ, तो सर्वस्व त्या ठिकाणी दिलेलं त्याने समर्पण. तीन शब्द आहेत, समर्पण, दर्पण, अर्पण. या तीन शब्दाला जो जाणतो तो योद्धा, तो शूर, तो वीर, त्याला असं म्हणता येईल आपल्याला. असो म्हणून या ठिकाणी असं सांगितलं, अर्जुनाला सांगितलं, अर्जुना तुला युद्ध करावं लागेल. अर्जुन सांगतो, कृपाचार्य, द्रोणाचार्य, अरे माझे गुरु आहेत, भीष्माचार्य माझे गुरु आहेत. आणि मग भीष्माचार्यांना नंतर विचारलं, आपण उद्याच्या कथेत पाहणार आहे ते सगळं. भीष्माचार्यांना असं विचारल्यानंतर भगवंत विचारतो का तुम्ही त्या बाजूने होते त्यावेळेला तुम्ही आमच्यावरती बाण चालवत होते, तुम्हाला वाटलं नाही आमचा विजय व्हावा? त्यावेळेला भीष्माचार्यांचं उत्तर आहे का, ज्या वेळेला अर्जुन आणि अर्थात आमचे भगवान संवाद करत होते, श्रीकृष्ण भगवान दोघ जण संवाद करत होते, तो अंतर्मनाने मी जाणला, प्रत्येक बाण तुमच्याकडे सोडत असताना मी असं म्हणत होतो का पांडवांचा विजय हो, पांडवांचा विजय हो. म्हणजे ही गीता, ती गीता आपल्याला ही उपदेश करते. असो, पुढे आपण उद्याच्या कथेमध्ये हे सगळं पाहणारच आहोत. उद्या राजा परीक्षितीच्या जन्मापर्यंतची कथा आपण पाहणार आहोत. सज्जनांनो, मायबापांनो, येताना अजून दोन लोक सोबत घेऊन यायला शिका. कारण काय, ही भागवत कथा काही दररोज अर्थात आपल्याकडे काही खूप दिवसाकरता आलेली नाहीये. चला, आजचा दुसरा दिवस आहे, उद्या तिसरा आहे, 3 दिवस निघून जाईल. अजून राहिलेले एक 4 दिवस, एक लगेच निघून जातील महाराज. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, मोठ्या संख्येने येत चला, जास्तीत जास्त संख्येने या. युद्धाचं कारण लागतं बाबा, युद्धाचं कारण असल्याशिवाय युद्ध करता येत नाही. म्हणून शूरावीराचा तो धर्म आहे. शहीद जवान यश दिगंबर देशमुख युद्धाचं कारण होतं. समोर चकमक चालू होते आणि समोर पाकिस्तानवाल्यांचा जो दहशती हल्ला सुरू होता, त्या दहशत्यांच्या हल्ल्याला प्रतिउत्तर द्यावं लागणार होतं. आपल्या या असलेल्या पिंपळगाव मधला या अर्जुनासाठी एकदा परत एकदा आपण सर्वांनी अगदी वर हात करून सुंदर एकदा आठवण करायची आहे. या भारत मातेच्या शूरावीराचा धर्म आहे का तो या देशासाठी समोरच्या परराष्ट्रावरती आपल्यासाठी वार करतो, हा त्याचा धर्म आहे. धर्म सिद्ध त्याने केला. आणि म्हणून चला आपण बॉर्डरवर जाऊया आणि थोडीशी आठवण आपण या निमित्ताने करूया.
मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला.
जय हो श्री राधे.
ओ आज रंग दे, ओ मैं रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला,
मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मैं रंग दे, मुझे रंग दे, मुझे रंग दे बसंती चोला, मुझे रंग दे बसंती चोला, मुझे रंग दे बसंती चोला.
आजादी तो चले बहाने दीवानों की टोलियां, खून से अपने लिख देंगे हम इनकलाब की बोलियां. हम वापस लौटेंगे लेकर आजादी का चोला. मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला.
बोल भारत माता की.
ये वो चोला है कि जिस पे रंग ना दूजा, हमने तो बचपन से की थी इस चोले की पूजा.
क्या बात.
कल तक जो चिंगारी थी वो आज बनी है शोला. मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला.
बोल भारत माता की.
सपने में देखा था जिसको आज वही दिन आया है. दूल्हे के दरबार खड़े हैं, माँ ने हमें बुलाया है. और मौत के बदले में जीवन को हमने तोला. मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, माए रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला,
मेरा रंग दे बसंती चोला,
मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला.
मेरा रंग
बोल भारत माता की. क्या बात.
वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक 19 नोव्हेंबर 2021 ते शुक्रवार 26 नोव्हेंबर 2021.